रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, शुक्रवारच्या दिवशी करा ही 6 कामे, माता लक्ष्मी घर सोडून कधीही जाणार नाही. हे माता लक्ष्मी, शुक्रवारच्या दिवशी या व्हिडिओला जो कोणी लाईक करेल त्याच्या जन्मजन्मांतरातील गरिबी दूर कर, त्याचे दुःख दूर कर. जय माता लक्ष्मी. मित्रांनो, जसे आपल्या आठवड्यात हिंदू धर्मानुसार प्रत्येक दिवस वेगवेगळ्या देवी देवतांना समर्पित असतो, तसेच शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि महालक्ष्मीला धनाची देवी असे म्हटले जाते. माता लक्ष्मीला धन, सुख, संपत्ती, ऐश्वर आणि धनसंपदा यांची देवी मानली जाते. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शुक्रवारच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत आणि शुक्रवारी कोणती कामे करावी. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. शुक्रवारी संतोषी मातेचे व्रत देखील केले जाते आणि पूजा देखील केली जाते. या दिवशी काय खावे आणि काय खाऊ नये ज्यामुळे कुटुंबावर दोष येणार नाही, याशिवाय शुक्रवारच्या दिवशी केले जाणारे उपाय देखील आपण पाहणार आहोत. आपले धर्मशास्त्र सांगते की माता लक्ष्मी प्रत्येक माणसाच्या दरवाजावर 7 वेळा येतात. पण काही ग्रंथात लिहिले आहे की शुक्रवारी माता लक्ष्मी प्रत्येक माणसाच्या दरवाजावर येतात. जर तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर मातीच्या सुराहीमध्ये पाणी भरून ठेवले असेल किंवा मुख्य दरवाजावर दिवा लावून ठेवला असेल तर अशा घरात माता लक्ष्मी प्रवेश करतात. अशा घरात धनवृद्धी होते. धर्मशास्त्र असेही सांगते की संध्याकाळी 5 ते 7 वाजता किंवा रात्री 10 ते 11 वाजताच्या दरम्यान माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करतात. त्यामुळे आपल्याला या गोष्टींची विशेष काळजी घ्यावी लागते की आपण कधीही घराच्या मुख्य दरवाजावर चपला जोडी ठेवू नये किंवा झाडू ठेवू नये. जर कोणी व्यक्ती सायंकाळी घराच्या मुख्य दरवाजावर झाडू किंवा चपला ठेवतो तर माता लक्ष्मी लगेच परत जातात आणि क्रोधित अवस्थेत जातात. ज्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करत नाही ती घरे दरिद्री होतात आणि तिथे त्यांची मोठी बहीण दरिद्रता अलक्ष्मी प्रवेश करते. आणि ज्या घरात दरिद्रता प्रवेश करते त्या घरात नेहमी दुःख आणि त्रास असतो, कारण दरिद्रता देवी सोबत दुःख आणि त्रास हे दोघे तिचे सेवक म्हणून असतात.
धर्मशास्त्र सांगतात की शुक्रवारच्या दिवशी अष्टलक्ष्मीची पूजा नक्कीच करायला हवी. त्यांच्यासमोर धूप दिवा लावायला हवा, गुलाबाचे फूल अर्पण करायला हवे. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात फक्त 7 शुक्रवार गुलाबाची फुले अत्तर लावून माता लक्ष्मीला अर्पण केलीत तर अष्टलक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतात. अष्टलक्ष्मी यांना लाल रंगाची फुले, विशेषतः गुलाबाची फुले अतिशय प्रिय आहेत. कोणत्याही सामान्य व्यक्तीकडे पहा, जर तुम्ही त्यांना त्यांची आवडती वस्तू दिली तर ते खूप आनंदी होतात. ही तर देवी माता लक्ष्मी आहे, त्यामुळे ती नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होईल. लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्या धर्मशास्त्रामध्ये जे प्राचीन ग्रंथ आहेत त्यामध्ये लिहिले आहे की 7 रंगांच्या वेगवेगळ्या गुलाबाच्या फुलांवर अत्तर फवारून घराच्या मुख्य दरवाजाच्या 2-2 फुटांच्या अंतरावर 7 ठिकाणी सायंकाळी फुले ठेवावीत. असे केल्याने त्या घरात माता लक्ष्मी स्वतः प्रवेश करतात. त्या फुलांच्या सुवासाने माता लक्ष्मी स्वतः ओढली जातात. शुक्रवारी काही गोष्टी टाळाव्यात, जसे की या दिवशी आंबट पदार्थ खाऊ नये. जर आंबट पदार्थ खाल्ले तर जीवनात अडचणी येतात, कारण शुक्रवारचा दिवस माता संतोषीचा असतो. त्यामुळे या दिवशी आंबट पदार्थ खाऊ नये. जो व्यक्ती शुक्रवारच्या दिवशी आंबट पदार्थ खातो त्याच्या जीवनात अंधकार पसरतो. गरिबी, अडचणी आणि दरिद्रता त्यांच्या जीवनात प्रवेश करतात. पण आपले धर्मशास्त्र सांगते की या दिवशी गोड पदार्थ खाल्ल्याने चांगले फायदे होतात आणि सकारात्मक परिणाम मिळतात. त्यामुळे गोड पदार्थ खाल्ले पाहिजेत. आपले धर्मशास्त्र सांगते की देवतांमध्ये माता संतोषी अत्यंत विनाशकारी आणि क्रोधित राहणारी देवी आहे. तिचे मन जितके कोमल आहे त्याहून अधिक ती क्रोधित होते. फक्त शुक्रवारी आंबट पदार्थ खाऊ नका. माता तुम्हाला राजपद प्राप्त करून देऊ शकते, तुम्हाला करोडपती बनवू शकते. मोठमोठे राजकारणी, अभिनेते, उद्योजक गुप्त पद्धतीने विधिपूर्वक माता संतोषीची पूजा करतात, कारण सर्व देवतांमध्ये सर्वात लवकर प्रसन्न होणारी देवी माता संतोषी आहे. शुक्रवारी भगवान कृष्ण म्हणतात की पती पत्नीने आपापसातील प्रेम भावना व्यक्त करावी. या दिवशी शक्य तितके स्त्रीने शृंगार करावा, त्यामुळे पतीचे आयुष्य वाढते. पतीने पत्नीवर प्रेम करावे आणि पत्नीने पतीवर. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा अवश्य प्राप्त होते. अशा घरात धनलक्ष्मी कृपा राहते आणि धनाचा कधीही अभाव होत नाही.
आता धनप्राप्तीचे उपाय पाहूया. नंबर 1, रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्ही फिटकरीच्या पाण्याने दातांचा कुल्ला करून झोपलात तर यालाही चांगला धनप्राप्तीचा उपाय मानला गेला आहे. नंबर 2, जर तुम्हाला माता लक्ष्मीची उपासना करायची असेल तर या दिवशी माता लक्ष्मीकरता खीर बनवून ती अर्पण करू शकता, म्हणजेच नैवेद्य तुम्ही दाखवू शकता आणि स्वतः देखील खाऊ शकता. नंबर 3, शुक्रवारच्या दिवशी मोत्याची माळ परिधान केल्याने आपल्या जीवनात अचानक बदल होतो, म्हणजेच जीवनात असा बदल घडतो ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. जीवनात प्रगती साधण्याकरता, पुढे जाण्याकरता हे खूप मदत करते. नंबर 4, ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी त्यांची पूजा अर्चना करायला हवी. त्यानंतर लक्ष्मी सूक्त, श्री सूक्त किंवा कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. यामुळे धनवृद्धी होते. याचा अर्थ असा की जर तुमच्या जीवनातून माता लक्ष्मी नाराज झाल्या असतील आणि तुमच्या घरात धन येण्याचे मार्ग बंद झाले असतील तर हे उपाय अत्यंत प्रभावी मानले गेले आहेत. जर तुम्ही योग्य प्रकारे देवी देवतांची पूजा केली, तुम्ही श्रीसूक्ताचे पठण, कनकधारा स्तोत्राचे पठण नक्कीच करा. लक्ष्मी मातेच्या प्रसन्नतेसाठी त्यांच्या 1000 नावांचे पाठ करा. हे तुम्हाला नित्य करायचे आहे. प्रत्येक शुक्रवार श्रीसूक्ताचे पठण केल्यावर मी 101% स्टॅम्प पेपरवर लिहून गॅरंटी देऊ शकते की तुमची गरिबी दूर होण्यापासून जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला थांबवू शकत नाही. नंबर 5, मित्रांनो, आपल्या जीवनात जे पैशाशी संबंधित संकटे चालू असतील, कोणतीही समस्या असेल ती दूर होईल. मेहनत तर तुम्हाला करावी लागेल, पण जर तुम्ही पूजा करता, स्तोत्राचे पठण करता तर तुम्हाला एक निश्चित संकल्प ठरवून घ्यायचा आहे. जसे की 21 वेळा किंवा 11 वेळा अशा प्रकारे संकल्प घेतल्यास आणखीन फळ मिळते. चांगली मेहनत आणि ईश्वराचा आशीर्वाद दोन्ही आवश्यक असतात. तुम्हाला काय करायचे आहे? प्रत्येक शुक्रवार श्रीसूक्ताचे पठण करा, लक्ष्मी सूक्त आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करा. यामुळे तुमच्या जीवनात धनाचा अभाव कधीही होणार नाही. योग्य पद्धतीने पाठ करणे गरजेचे आहे, संकल्प घेणे गरजेचे आहे. मी या कार्यासाठी तुमच्या पाठाचा संकल्प घेत आहे असे म्हणत पाणी हातात घ्या, गुरुमंत्र म्हणत पाणी जमिनीवर सोडा. त्यानंतरच हे फलदायी ठरेल.
गुरु ईश्वरापेक्षा श्रेष्ठ आहे. गुरु नसल्यास काहीही नाही. महादेवांचे गुरु बृहस्पती आहेत, म्हणजेच भगवान विष्णू, आणि विष्णूंचे गुरु महादेव आहेत. त्यामुळे तुम्ही समजू शकता की गुरुचे महत्त्व किती आहे. तुम्ही तुमच्या माता पित्यांना देखील गुरु मानू शकता. नंबर 6, जर तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर शुक्रवारी दुधापासून बनवलेला एखादा पदार्थ जसे की पेढा अर्पण करू शकता. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होतात. नंबर 7, माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्याचा एक तीव्र आणि रामबाण प्राचीन उपाय सांगते. शुक्रवारच्या दिवशी लाल रंगाची चुनरी घ्यावी, त्यामध्ये दुधापासून बनवलेली मिठाई ठेवावी आणि पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करावी. संध्याकाळी रात्र होण्यापूर्वीच हा उपाय करावा, कारण रात्री माता लक्ष्मीची बहीण दरिद्रता तिथे वास करते. हा उपाय करताना दुधापासून बनवलेली मिठाई माता लक्ष्मीला चढवताना तुम्हाला म्हणायला हवे, हे माता लक्ष्मी, आमच्या जीवनातील जो धनाचा अभाव आहे तो दूर करा. आम्ही तुमच्या प्रसन्नतेसाठी तुम्हाला भेट अर्पण करत आहोत. यामुळे तुमच्या जीवनातील धनाचा अभाव संपुष्टात येऊ शकतो. नंबर 8, शुक्रवारी आणखीन काय करावे? माता लक्ष्मीचे श्रीयंत्र दुधाने स्नान घालावे. दुधाने स्नान घातल्यानंतर त्या दुधाचे थेंब संपूर्ण घरभर तुम्ही मारू शकता किंवा जो व्यक्ती ते नित्य पितो त्याची बुद्धी खूप तीक्ष्ण होते. जर तुम्हाला आकस्मिक दुर्घटनांपासून वाचायचे असेल तर श्रीयंत्राला दुधाने स्नान घाला किंवा गंगाजलानेही स्नान घालू शकता. आणि जर दूध किंवा गंगाजल उपलब्ध नसेल तर साध्या पाण्याने देखील स्नान घालू शकता. तुमच्या घरात धनधान्याचीही वृद्धी होईल. नंबर 9, तुमच्यापैकी अनेक लोक विचारतात की घरात लक्ष्मी का येत नाही? ज्या घरात महिलांचा अपमान केला जातो अशा घरात लक्ष्मी कधीच येत नाही. दुसरे, ज्या घरात खंडित मूर्तीची पूजा केली जाते ती नकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. ज्या घरात खंडित मूर्तीची पूजा केली जाते त्या घरात कधीच लक्ष्मी येत नाही. तिसरी गोष्ट लक्षात ठेवा की कधीही शनिदेवांची मूर्ती घरात ठेवू नका. शनीची मूर्ती घरात ठेवून पूजन केल्यास अशा घरात लक्ष्मी येत नाही. शनीमुळे माता लक्ष्मी नेहमी नाराज राहतात. आणखीन एक गोष्ट सांगते, जो व्यक्ती भैरव बाबांची मूर्ती घरात ठेवतो अशा घरातही माता लक्ष्मी प्रवेश करत नाही. अनेक लोक त्यांच्या गल्ल्यात फाटलेले जुने पुराणे नोट ठेवतात. अलमारीत, लॉकरमध्ये रोख रकमेच्या ठेवेच्या जागी किंवा दागिन्यांच्या ठिकाणी फाटलेल्या नोटा किंवा तुटलेली नाणी ठेवतात.
यामुळे ही माता लक्ष्मी कधी येत नाहीत, उलट क्रोधित होतात आणि अलक्ष्मी घरात प्रवेश करते. नंबर 10, ज्या घरात अडचणी सुरू असतील आणि त्या तुम्हाला दूर करायच्या असतील तर एक काम करा. तुम्हाला एका कलशामध्ये गंगाजल घ्यायचे आहे आणि गंगाजलावर 24 वेळा गायत्री मंत्र म्हणत फुंकर मारायचे आहे आणि नंतर हे पाणी संपूर्ण घरभर शिंपडायचे आहे. यामुळे घरातील अडचणी आणि अशुद्ध वातावरण दूर होईल. घराच्या मुख्य दरवाजावरही हे जल नक्की शिंपडा. यामुळे माता लक्ष्मी जोरात आगमन करतात. माता लक्ष्मी अतिशय साध्या स्वभावाच्या आहेत. छोटीशी गोष्ट पाहून रागावतात आणि थोड्याशा पूजापाठानेही प्रसन्नही होतात. त्यांना मनवणे खूप सोपे आहे, पण माता लक्ष्मी पटकन रागवतात, त्यामुळे त्यांना मनवणे गरजेचे आहे. जोपर्यंत तुम्ही माता लक्ष्मीचा मान सन्मान करता तोपर्यंत त्या तुमच्या घरात राहतात, पण जसे तुम्ही त्यांचा मान सन्मान करणे बंद करता तसे त्या तुमच्या घराचा त्याग करतात. माता लक्ष्मीची प्रसन्नता आणि त्यांची कृपा कायम ठेवण्यासाठी जर तुम्हाला हवे असेल की माता राणी तुमच्या घरात नेहमी प्रसन्न राहाव्यात तर मातीची सुराही उत्तर दिशेला पाण्याने भरून ठेवा. यामुळे माता लक्ष्मीचा आदर होतो आणि त्या प्रसन्न होतात. तसेच माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून त्यात पांढऱ्या रंगाची फुलं टाकून मुख्य दरवाजावर ठेवावी. जर तुम्ही रोज करू शकत नसाल तर किमान शुक्रवारी हा उपाय करावा. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होतात. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी.